आज खरं तर भिवंडी शहरामध्ये कचेरीपाडा हा असा एरिया आहे की या ठिकाणी आमचे मित्र निखिल जय माने असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी अनेक वर्षापासून या ठिकाणी राहतात. आणि खरं तर हे जे मंदिर आहे ज्याचा खऱ्या अर्थाने जीर्णोद्धार झालेला आहे आज, हा आमच्या कचेरीपाड्यातील लोकांची खऱ्या अर्थाने मेहनत आहे. कारण का जवळजवळ एकोणीसशे एकोणसत्तरच्या अगोदरपासून हे मंदिर या ठिकाणी आहे आणि हे मंदिर त्याचा आज आपण जे पाहतो की ज्या स्वरूपामध्ये त्याचं काम झालेलं आहे, खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि सर्व या ठिकाणचे राहणारी लोकं एकत्रित येऊन त्या मंदिरासाठी जे मेहनत घेतलेली आहे त्याबद्दल सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपलं जसं बोलतो की आपण एक गाव आहे, कचेरीपाडा एक पूर्वीचं एक गाव आणि त्या गावाचं खऱ्या अर्थाने मंदिर असणं गरजेचं असं ते मंदिर होतं आणि त्याचा जो जो जीर्णोद्धार झालेला आहे त्याचं एक नवीन स्वरूप आज आपल्याला पाहायला मिळत आहे. यासाठी ज्या सर्वांनी मेहनत घेतली त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि मारुतीच्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुखसमृद्धी लाभो आणि इथल्या एरियातील लोकांना देखील सुखसमृद्धी लाभो असं मारुतीच्या चरणी प्रार्थना करून मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
हाय दोस्तों, मैं छोटू दादा T nine T V news को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए और आगे शेयर भी कीजिए।